जागे राहा, तुमचा शत्रू सैतान हा गर्जणाऱ्या सिंहासारखा कोणाला गिळावे हे शोधित फिरतो. Praise the Lord. सैतानाला कशाची उपमा दिलेली आहे? गरजणाऱ्या सिंहाची. सिंह आहे पण कसा आहे? फक्त गरजणारा. तो गरजणाऱ्या सिंहासारखा शोध शोधत आहे, कोणाला मी कोणाचा नाश करावा. सिंहाचं काम काय आहे? गिळावं, त्यांना फाडून टाकावं. आणि सैतानाचं काम काय आहे? नाश करावं. हालेलुया. सैतान आहे परंतु तो सिंह नाहीये. तो काय आव आणत आहे? सिंहासारखं, गरजणाऱ्या सिंहासारखा तो आव आणत आहे, परंतु तो सिंह नाहीये. हालेलुया. जसं गडगड वाजतं परंतु पाऊस पडत नाही. हिंदीमध्ये म्हणतात ना, गरजते पर बरसते नाहीये. तो फक्त काय आहे? गरजणाऱ्या सिंहासारखा आहे, परंतु तो सिंह नाही. आणि इथेच आम्ही फसतो. Praise the Lord. वचन सांगतो, तुम्ही काय राहा? सावध असा, कारण जो सिंह आ सैतान आहे तो गरजणाऱ्या सिंहासारखं प्रयत्न करेल तुमचा नाश करण्याचा. हालेलुया. परंतु आम्हाला सावध राहायचंय. आम्हाला काय सावध राहायचंय की तो सिंह नाहीये, तो सिंहाचा आव आणत आहे. हालेलुया. तो सिंहाचा आव आणत आहे, परंतु तो काहीच करू शकत नाही. हालेलुया. आता त्याचा नाश करण्याचा प्रकार कसा आहे हे आम्हाला समजलं पाहिजे. सैतानापासून आम्ही म्हणू की नाही, सैतान माझं काहीच करू शकत नाहीये, पण त्याच्या जर युक्त्या माहीत नसतील तर त्याच्या युक्तीमध्ये तो फसवू शकतो. हालेलुया. आता पहा, मोबाईलमध्ये इंटरनेटवरती फसवणारे लोक आलेले आहेत. समजत नाही कसं फसवले. हुशार हुशार लोकांचं बँक बॅलन्स खाली झालेले आहे. त्यांना पण फसवण्याच्या वेगवेगळ्या टॅक्टिक्स आहेत. तसं सैतान पण कशा प्रकारे फसवू शकतो हे आम्हाला समजणं आवश्यक आहे. हालेलुया. म्हणून पेत्र म्हणतो की तुम्ही सावध असा. तो फक्त काय करणार आहे? गरजणार आहे. हालेलुया. तो गरजणार आहे आणि तो शोधत आहे. तो शोधत आहे गरजणाऱ्या सिंहासारखा. त्याची पहिली पायरी काय असणार आहे? शोधायचं. तो गरजणार, जसं सिंहाने डरकाळी फोडली की घाबरणार, भीती वाटते, तसं तो काय करणार? काहीतरी आमच्यामध्ये भीती टाकणार आणि नंतर तो नाश करणार. Hallelujah. Praise the Lord. हा इतक्या गहन आणि गुपित गोष्टी आहेत वचनामध्ये, ते आम्हाला समजणं खूप आवश्यक आहे. हालेलुया.
हा, दुःख इतकं वाटतं ना की लोक वचनासाठी इतके तहानेले भुकेले नाहीयेत जगामध्ये. नकोय वचन. आणि मग सैतान येऊन त्याचं काम करून जाणार आणि समजणार नाही. जसं एदेन बागेमध्ये आदाम आणि हवेला परमेश्वराने सांगितलेलं फळ खाऊ नको, तिथे कोण गेला? सैतान गर्जणाऱ्या सिंहासारखा, गर्जणाऱ्या सिंहासारखा गेला आणि तिथे काय केलं त्याने? हवेला काय म्हटला, तुम्ही हे फळ खाल तर मरणार नाही, तुम्ही देवा समान होणार. हालेलुया. जसं सैतान गरजतो, सिंह गरजतो, तसं सैतान जाऊन तिथे गरजला की तुम्ही फळ खाल्लं तरी काही होणार नाही, तुम्ही उलट परमेश्वरासारखे बनणार. आणि तिथे त्याने नाश केला. जे देवाशी एक कनेक्शन होतं आदाम आणि हवेचं, परमेश्वर म्हटलेलं की फळ खाल तर तुम्ही मराल, म्हणजे परमेश्वरापासून तुम्ही दूर जाल, आणि तिथे तेच झालं. हालेलुया. त्याने त्याचं काम केलं, नुकसान झालं. हालेलुया. एकदा ज्यावेळेस आमचं नुकसान होईल ना, पुन्हा ते भरलं जाणार नाही. परमेश्वर आम्हाला सावरणार. आदाम हवेने पाप केलं, परमेश्वरापासून दूर केले, सैतानाचं ऐकलं, परमेश्वराने त्यांना सोडून दिलं नाही. परमेश्वराने पुन्हा त्यांना जवळ घेतलं, पुन्हा संधी दिली, परंतु नुकसान झालं. हालेलुया. सैतान पण तेच करणार आहे, परंतु आम्हाला त्याला नुकसान करू द्यायचं नाहीये. Praise the Lord. तो नुकसान करायला टपलेला आहे, मग कशाला त्याला नुकसान करू द्यायचं? म्हणून आम्हाला समजणं खूप आवश्यक आहे. जेव्हा आम्हाला समजत नाही त्याच्या योजना, त्याच्या युक्त्या, त्यावेळेस आमचं नुकसान होतं. हालेलुया. म्हणून वचन दिलेलं आहे की त्याच्यापासून तुम्ही काय करा, जागरूक असा. तो कसा आहे? तो लबाड आहे, तो खोटा आहे. हालेलुया. सैतान कधीही खरं बोलत नाही. हवेशी तो खरं बोलला नाही. तो काय म्हटला की देवाने तुम्हाला सांगितले फळ खाऊ नका, अरे रे, पण तुम्हाला समजतंय का हे फळ खाल तर तुम्ही परमेश्वरासारखे बनाल. आणि तिथे हवेच्या मनात विचार आले, खरंच का मी परमेश्वरासारखं बनू शकते का? मग मी फळ खाल्लं पाहिजे. काय केलं त्याने तिथे? लबाडी केली, खोटं बोलला. Praise the Lord. तो कधीही खरं बोलणार नाही. हालेलुया. एक वचन वाचूया आपण, योहान शुभवर्तमान मागेच आहे. योहान शुभवर्तमान आहे, योहान शुभवर्तमान आठवा अध्याय आणि चव्वेचाळीस वचन. हे येशू कोणाशी बोलत होता? जे यहुदी लोक होते त्यांच्याशी येशू बोलत होता. ज्यावेळेस येशू चमत्कार करायचा, येशू रोग्यांना बरं करायचा, आरोग्य द्यायचा, त्यावेळेस हे येऊन येशूला विरोध करायचे. मग तू कसा, कोणाच्या परमिशनने चमत्कार केला, कोणाच्या परमिशनने त्याला बरं केलं, कोणाच्या परमिशनने मेलेला उठवलास, कोणाची परमिशन घेतली, तू कोण आहेस? हालेलुया. पहा, जे चांगलं करायला जातात त्याला कोणाची परमिशन लागत नाही.